नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती देवळगाव राजा तसेच महाराष्ट्रातील इतर काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी 75 क्विंटल अवकालेली कमीत कमी दर आहे 7150 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7250 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी 800 क्विंटल अवकालेली कमीत कमी दर आहे 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 7730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती आहे मानवत या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 7720 रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 7660 रुपये, 7600 रुपये क्विंटल आणि सरासरी दर आहे 7675 रुपये क्विंटल. रेंटच कापसाला दर आहे 6200 रुपये ते 6800 रुपये क्विंटल.